ह्या नवऱ्याला माझा माझा टळटळाट लय लागणार, लय म्हणजे अफाट टळटळ लागणार. आ मला चालवत लावली, चालवत मी आली. आ चालत गावातनं चालत आली बघा, पायाचं गोळ ना गोळ माझं गेलं. काय करायचं, चालाय सवय नाही. पहिली जनावर राखत होती ती चालाय बरोबर होतं. आता काडीचं काम नसल्यामुळं चालू वाटेना, माझा पाय माझ्या गळ्यात आले. आता काय करायचं, चालणं होईना. तडा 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 चालते, पण माझं पाय लय गेलं, लय म्हणजे लय. गावापासनं चालत आली, गावापासनं. गाव जवळ आहे का काय का काय. रात्री बी मुलूकभर चालले होतो, वरात होती गावातली. लय म्हणजे लय टेन्शन आले, काय करायचं. ह्या नवऱ्याला माझा नवऱ्याला लागणार ते लागणार, पण घरातल्या सगळ्या माणसाला टळटळात लागणार. कारण त्यांनी तसं केलंय हो, स्वतःची बायको फिरवायची, लेकरं बाळ फिरवायचं, भावाला फिरवायचं, आणि मीच इट आली की टोचती या. आ अहो माणसाचं डोळं नाक डोळं मोडती मला मला. अगं पण मी किती बी केली तर मीच तुला हे आहे, कळलं का? कुठलीच माणसं तुझ्यापाशी येणार नाहीत, कळलं का? तुला काय वाटतं मी, अगं मला का तू अजून कुठंही केलंय? मी शांत आहे तवरच शांत आहे, कळलं का? मी माझा गैरफायदा कुणीच उचलू नका. माझ्या तर नादी लागला तर एका एकाचं तांगडच गोळा करेल एका हातातच मी. हां मी लयच हे कळलं का? जर पाय ना पाय गळून आले तर हित ना खवसपूर, खवसपुरात ना त्या तर नदी आहे बघा, नदीवरनं पुलावरनं चालत गेली त्या ह्याच्यावरनं कवटळीवरनं कटपळ कळ काय ते काय मला येईना की कवटळीच कवटळी काय त्या गावाचं नाव ना वाचलं बघा मग मी, कवटळी कटपळ काय तर दुसरं आहे कसली हे. आता तिथनं गेली बघा शेरेवाडी फाट्यापर्यंत. हे चालत गेले गेले वाटला तिथं पिकअप भेटलं म्हणून हात केला आपला, होतं पैसे आपलं थोडं मायापाशी म्हणून ते दिलं 15-20 रुपयाने गेले बघा. कारण तिथनं मला पायच उचलं ना. लग्न लागतंय काय की बाया, लागतंय काय की बाया, फक्त लगीन लागायच्या 5 मिनटं अगोदर पुचले बघा. अहो चालणंच होईना तर का करू, एवढे हितनं चालायचं काय थोडं जवळ आहे. हल्ली 10 वाजता मी तरी बी चांगली चालली म्हणायचं कना कना, काय करायचं. आणि मधनं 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 गेली. मला वाटलं नेल नवरा नेल, नवऱ्याचा हे होतं हो मला. मला वाटायचं नवरा काय बी केलं तरी आपण काय बोललो, नवरा काय बोललो तर नवऱ्याला शेवटी माझी माया असेल. नवऱ्याला किती माया आहे, किती नवरा हुशार आहे, किती नवरा हे आगाव आहे, ते मला सगळं कळलं आता, कळलं का? आता बसली असतील खादीला खात, तिथं खाल्ले बी आहेत तिथं बरं खाल्ले जेवण केलेली. आता घरी बी अजून खात बसली असतेली, झोपतेली. काय हो त्यांच्या हातला राजा आहे, राजा राणीचं थाट म्हणले हो असंच ना.
दुसऱ्याला खुनशान करू नको करू नको, मला एवढंच वाटतं, दुसरं काय सकट वाटत. दुसऱ्याला का बरं मुद्दाम खुनशान करायचं? आपण म्हणजे शाबूत राहायचं, आपण म्हणजे गाडी घोड्यावर फिरायचं आणि दुसऱ्याला चालत लावायचं आणि चालत यायचं. हे कुठं लिहिलंय काय आता? हा माणूस किती किती गप्प बसायचं. आणि मला जी ती म्हणतंय पूजाताई तुमचं चुकतंय तुमचं चुकतंय, माझं काय चुकतंय आता सांगा मला. हा चुकत असेल तेव्हा चुकलं म्हणलं तरी बी मला मान्य आहे, चुकली मी, हे नसली चुकली तरी बी चुकली बस का. पण आता कोण चुकलं एवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा नाही लय म्हणजे लय टेन्शन आलंय माझ्या. मला वाटतंय मला काय सकून नको, फक्त आता जीवनच जगाय नको वाटतंय मला. काय करायचं, जगायलाच नको. काय बाप्पाच्यात गेलं की अजून यावंच लागतंय माघारी, ते न जगलेलंच परवडत नाही. लेकरं बी जगते रे, नवरा बी जगतोय, काय म्हणते दीर बी जगतोय, भाऊजाई बी जगते, काय त्यासनी काय कमी पडतंय? मी असून तर का उपयोग नसून तरी मी मेलेलीच परवडत नाही का? लय म्हणजे लय टकुरेल टेन्शन आले माझ्या. काय करायचं? पाणी तर नारळाला कोरड पडली, बाटली घ्यावं म्हणलं अजून तिथं मोहरं जावं लागल. मग तिथनं आली बघा. लय म्हणजे लय लय म्हणजे लय दम भरलाय मला, बोलायचं कडे कॅपॅसिटी नाही. म्हटलं आता सांडीत आली या, पण आता सांडीतनं जावं वाटत नाही, एवढं मला येड्यान झालंय. आणि लाडू खाल्लाय, एक लाडू खाल्लाय, पण ते पाण्याने डबलतंय ना गोडनं, त्यामुळे लयच विचित्र होतंय. काय करायचं, लय म्हणजे लय विचित्र व्हायला लागलंय. ऊन तर कसलं पडलंय, उन्हात चालत आली, उन्हात चालत गेली. आज पाऊस नव्हता ते बरं झालं, लग्न चांगलं झालं बघा, एक नंबर लग्न झालं बरं का. लग्न म्हणजे लग्नच झालं, खतराच, लय म्हणजे लय खतरा लग्न झालं. मला तर आवडलं बघा, लय आवडलं. सगळ्यात सगळी नवरदेव नवरी दोघं बी एकामेकाला जोडा चांगला आहे. आणि माझ्यासारखं काय बाया नोकर होऊन देऊ नका. नवऱ्यानं बायकोचं मन राखलं पाहिजे, बायकोनं नवऱ्याचं मन राखलं पाहिजे, एवढं सगळ्या घरात होऊ द्या. कारण माझ्यासारखं कुणाचं होऊ नये, जे माझं झालंय ते कुणाचं नको, मला एवढंच वाटतं. काय करायचं? आणि आपल्यासारखं माझ्यासारखं तर होईल असं वाटत नाही. सगळी माणसं काय आमच्या घरातल्या माणसासारखी नसते ती. बाहेर दिसायचं दात वेगळं, खायचं दात वेगळं, ही आमच्या घरातली माणसाची रत आहे. ही यांचं घर चांगलं आहे बरं का, नवरी बी चांगलं आहे दिसायला, स्वभावाला, सगळ्याला भारी. त्यामुळं मला काय हे नाही बघा, भारी वाटलं. लग्नाला गेली, ती बोलली सगळी आत्या हे सगळी बोलली, त्यामुळं भारी वाटलं. आली माझी मी अजून माघारी. काय करायचं?
मस्त त्यांच्या ती म्हणते ते आपण जाऊ गाडीत. त्यांचा अजून 5 वाजाय 6 वाजायचं तर म्हणले मी घरी पोचल म्हणून बघा पटाक दिसणं निघून आले. काय करायचं, चला हळूहळू पाऊल गाठलं पाहिजे ना, बसून चालत नाही. थोडं राहिले, हत्ती गेला आणि सिपूर राहिले आणि राहिले. काय करायचं, जावं तर लागणार. पाळले बाय पाहिले गटीला आले ते काय करायचं, अवघड झाले. आता चालू वाटत नाही. एवढं पाय दुखते ते, एवढं पाय दुखते ते की बोलायचं काम नाही माझं. एवढं पाय दुखायला लागले ते, चालू वाटेना. दगडा धोंड्यात ना कसलंच चालू वाटत नाही. ऊनच लय पडले, लय ऊन पडले. तुमच्याकडे पावसाळा आहे का? ऊन जबर ऊन पडले, पाय ना पाय गळाटले ते. रात्री अजून डान्स केलेला त्यामुळे पाय तर आता माझ्या ह्याला झाले ते. काय करायचं, लय म्हणजे लय पाय दुखते ते. वैताग आलाय बघा. लय म्हणजे लय टेन्शन आलंय मला तर. काय करायचं आणि काय नाही नुसतं झालंय. तर आली जवळ जाते आता खाना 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 हलून. पण एवढे मला पाय माझं गतीला आले ते आणायचं हो. ह्यांना काय टोचत होती का? नवरा आलाच की दोन पोरं घेऊन. हा मग गाडी मी बसत नव्हती का? आमचं आमचं कुटुंब येत होतं का नाही? ती त्यांचं त्यांचं कुटुंब येत होतं. मुदाम नुसते गाडी हलवत पळवत घेऊन आला नवरा. नवऱ्याला फेड येणार की येणार येणार, नवऱ्याला लवकरच फेड येणार. नवऱ्याला माझा तळतळाट लागल एवढा राग आलाय मला. काय करायचं? हा लय म्हणजे लय पाय माझा जवळ यावं. आटपाडी गाठली आणि गाठली म्या. इथनं अजून गावातनं चालत आली. गाव तर लय लांब आहे, लय लांब आहे गाव बाई. मला तर एका मनात वाटतं लग्नाला गेलो नसतो तर बरं झालं असतं. काय करायचं, चालून माझं पाय गळटले, दुसरं काय नाही. पाय नसतं ना मी गाडी फिडी असते ना एवढं काय वाटत नसतं. गाडी नाही काय नाही, नवऱ्याने नेलं असतं म्हणजे जरा परवडलं असतं. नवरा बी नेना काहीच होईना, काय करायचं. नवरा गेला गाडी बी ताणतच लगेच पळतच. नवऱ्याला लवकर फेड येणार. ही माझा माझा तळतळाट लागणार. तुम्ही किती बी काय बी करा, या पूजेशिवाय सतनागत आहे तुम्हाला, कळलं का? लय टेन्शन दिलंय मला. हां नाही नाही लय टेन्शन दिलंय. एवढं माझं टक्कर खाल्लं ह्या माणसाने, बोलायचं काम नाही. आता पसारली असतेली, पसारली पसारली जाऊन. पण मी पसार पसार तुला फेड लवकर आहे. पण मी स्वतः गाडी फिरती आणि जावला चालवत लावती. ही तुला फेडायचंय खालीच आता.